हे डिझाईन तुम्हाला इथे दिसतोय. अशा प्रकारच्या ब्लाऊजमध्ये ते तुम्हाला आहे ना रेडीमेड डिझाईन पॅटर्न तुम्हाला इथे भेटतोय. आणि हा जो पदरचा भाग आहे ना, पदरमध्ये देखील तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल डिझाईन आपल्याला इथे दिलेला आहे. सोबत हा जो आपला पदर राहणार आहे आणि आपला ब्लाऊज जे इथे प्लेनमध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळतोय. तर अशा साधारणपणे तुम्ही इझिली घरी बसून ऑनलाईन ऑर्डर तुम्ही देऊ शकता. फक्त करायचं काय तुम्हाला, जसं की ऑनलाईन ऑर्डर देण्या इतकं तुम्हाला अजून काहीही विचार करायचे आहे किंवा अजून काहीही क्वेश्चन्स असतील, तुम्ही स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट तर करू शकता. नमस्कार मित्र मंडळी, मी आपली कनक परत एकदा आपल्या मनापासून स्वागत आहे Surat मध्ये सर्वात मोठा मॅन्युफॅक्चरर अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आजची जी कॉन्सेप्ट बनणार आहे ना, सिल्क साडी कॉन्सेप्ट नव्हे तर आजची साडी आपल्याला कांजीवरमची कलेक्शन मी आपल्याला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता कलेक्शन पहा मित्रांनो, कॉन्सेप्ट खूपच सुंदर मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आवडलं ना, म्हणायला हरकत नाही, आवडणारच, तर ती कॉन्सेप्ट मी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये मी आणणार आहे. तर मी कलेक्शन तुम्हाला सांगू इच्छिते. सर्वप्रथम हे जे आपण डिपार्टमेंट उभे आहोत सध्याला, हे डिपार्टमेंट सिल्क साडी असो, बनारस साडी असो, पैठणी साडी असो, नऊवारी दहावारी हर प्रकारची कलेक्शन आपल्याला ह्या डिपार्टमेंटमध्ये मिळते. सुरुवात रेट फक्त आणि फक्त पाचशे रुपयापासून सुरुवात आहे या डिपार्टमेंटमध्ये. तर मित्रांनो, आपल्या इथे अशाच कलेक्शनच्या साड्या नव्हे तर डेली वेअरची साडी असो, कुर्तीज असो किंवा ड्रेस मटेरियल असो किंवा वुमन अंडर गार्मेंट्स कलेक्शन असो, किड्स वेअर असो, नाईटीज असो, सगळ्या प्रकारच्या कलेक्शन आपल्याला एकाच प्लेसमध्ये भेटून जातं, ते देखील फॅक्टरी रेटने. मी होलसेल नाही म्हणत आहे मित्रांनो, फॅक्टरी रेटने आपल्याकडे कलेक्शन भेटतं. तर चला मित्रांनो, मी आपल्याला बोर नाही करत आहे, कॉन्सेप्टकडे आपण सीधा वळूयात. तर सर्वप्रथम मी जे कलेक्शन आपल्यासाठी आणलेली आहे ना, ही कॉन्सेप्ट साडी तुम्ही पाहू शकता. हा जे आहे ना चार पीसचा सेट राहणार आहे, तुम्ही पाहू शकता चार पीसचा सेट राहणार आहे आणि कलर कॉन्सेप्ट आपल्याला खूपच सुंदर आणि खूपच ट्रेंडिंग कलेक्शन तुम्हाला कलर भेटायला इथे भेटून जाईल. तर ही व्हरायटी आपण पाहूया. चला ओपन करून मी तुम्हाला दाखवते. कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, हा राहणार आहे आपला पदरचा भाग. पदरमध्ये तुम्ही पाहू शकता ॲज अ तुम्हाला कलंकारीचा वर्क आपल्याला दिसतोय. सोबतही अशा प्रकारचा टेसल दिसतोय, ॲज अ डार्क कलर कॉम्बिनेशनचा यूज केलेला आहे. सोबत तुम्हाला ब्लाऊज देखील इथे भेटत जातो. ब्लाऊज तुम्ही पाहताय, अशा प्रकारचा ब्लाऊज तुम्हाला इथे भेटतोय. याच्यावरती डिझाईन पॅटर्न तुम्हाला दिसतच आहे ना, अशा प्रकारचं डिझाईन तुम्हाला इथे दिसतोय. हे पाहू शकता, हे डिझाईन तुम्हाला इथे दिसतोय. अशा प्रकारच्या ब्लाऊजमध्ये जे तुम्हाला आहे ना रेडीमेड डिझाईन पॅटर्न तुम्हाला इथे भेटतोय. सोबत ॲज अ रनिंग कलर कॉम्बिनेशनमध्ये न येता प्लेनमध्ये तुम्हाला हा ब्लाऊज डिझाईन मिळतोय. सोबत हा पदर राहणार आहे, पदर देखील तुम्ही पाहताय. म्हणजे साडीची जी कलेक्शन आहे ना मित्रांनो, आपल्या इथे युनिक कलेक्शन आपण बनवतोच. आणि तर मित्रांनो तुम्ही पाहताय की पदरमध्ये किती युनिक डिझाईन दिसतोय. तसंच कलेक्शन मी तुम्हाला दुसरी कलेक्शन दाखवते. हे जे पॅटर्न तुम्ही पाहताय ग्रीन कलर कॉम्बिनेशनमध्ये ब्युटिफुल कॉन्सेप्ट साडी आहे. ही जी साडी आहे ना तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल आणि एकदम शायनिंग फॅब्रिकमध्ये शायनिंग डिझाईन आपल्याला इथे दिसतोय. आणि हा जो पदरचा भाग आहे ना, पदरमध्ये देखील तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल डिझाईन आपल्याला इथे दिलेला आहे. टेसल्स आपल्याला इथे मिळतोय. सोबत ही साडी पूर्ण तुम्ही पॅटर्न पाहू शकता, भरभरून डिझाईन पॅटर्न विविंग केलेला आपल्याला दिसणार आहे. ही कम्प्लिटली साडीची जी लेंथ आहे ना आपण पाहू शकता किती लॉंगेस्ट लेंथ आपल्याला प्रॉपरली इथे भेटत आहे. मित्रांनो, जसं की आता या कांजीवरमच्या साड्यामध्ये ना जास्तीत जास्त अ, अ, म्हणजे बिग बॉर्डर असो किंवा स्मॉल बॉर्डर असो, वेगवेगळ्या नवीन नवीन प्रकारे आम्ही ट्रेंडिंग कलेक्शन आणतच असतो. सोबतही अशा नवीन नवीन कलेक्शन कॉन्सेप्ट पाहायचं असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतही स्क्रीनवरती नंबर आहे, तिथे देखील तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहत जा, कारण नवीन नवीन कॉन्सेप्ट आपण आणतच असतो आणि नवीन नवीन कॉन्सेप्ट आपण जे आहे ते पर्चेसिंग पण करू शकता. तर नेक्स्ट व्हरायटी आपण मी तुम्हाला घेऊन आले आपल्यासाठी. तर ही व्हरायटी तुम्ही पाहू शकता, लाईट कलर कॉम्बिनेशन दिलेला आहे ह्या कलेक्शनमध्ये आणि ह्या, अ, साडीमध्ये तुम्ही पाहू शकता किती युनिक कलर आणि किती युनिक डिझाईन तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. एकदम तुम्हाला कसे, अ, ॲज अ, अ, कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनचा डिझाईन आपल्याला इथे दिसतोय. सोबत आपण पदर पाहू शकता आणि ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज आपल्याला दिलेला आहे. सोबत कम्प्लिटली डिझाईन तुम्ही पाहू शकता किती युनिक डिझाईन आणि किती युनिक कलर आपल्याला ह्याच्यामध्ये दिलेला आहे. हा जो शायनिंग फॅब्रिक आहे ना, शायनिंग क्लॉथ आहे ना, किती अमेझिंग दिसतोय तुम्ही पाहतच आहे. अशा प्रकारचे कलेक्शन आपण जे आहे ना आपल्या शोरूममध्ये किंवा आपल्या दुकानामध्ये आपलं जे डमी असते ना त्या डमीमध्ये तुम्ही वेअर करून आज आपण तिथूनच एक ॲडव्हर्टाइजमेंट करू शकता. तुम्ही छोटासा ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही करू शकता, तिथे कस्टमर अट्रॅक्ट तर होणारच आहे. तर नेक्स्ट व्हरायटी मी तुम्हाला दाखवते, लाल कलरची साडी तुम्ही पाहू शकता. रेड कलरची साडी तर बापरे सांगायलाच गरज नाहीये, किती सुंदर साडी असते रेड कलरमध्ये. आणि सोबतही याच्यामध्ये तुम्हाला ॲज अ जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला पाहायला मिळतो. तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट साडी आहे. सोबत हा जो आपला पदर राहणार आहे आणि आपला ब्लाऊज जे ते प्लेनमध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळतोय. आणि सोबत तुम्ही पाहू शकता हे जे आपलं पदर राहणार आहे ना, पदरमध्ये तुम्हाला बॉक्स आयटम पॅ-, पॅटर्न इथे दिलेला आहे. तर मित्रांनो फक्त तुम्हाला बिझनेसचा जर सुरुवात करायचं असेल आणि कशा पद्धतीनं तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर द्यायचं असेल, स्क्रीनवरती नंबर आहे फक्त, आणि कशा प्रकारे तुम्हाला तुमच्या सिटीपर्यंत येईल ते मी तुम्हाला एक छोटंसं इन्फॉर्मेशन देऊ इच्छिते. अ, जसे की स्क्रीनवरती नंबर आहे, व्हॉट्सॲप करायचा आहे तुम्हाला, तुमच्या अकॉर्डिंग लँग्वेज पर्सन तुम्हाला भेटले जाईल. मराठी असो, तुम्ही तेलुगू असो, तुम्ही कन्नड असो, अ, आमच्या इथे, अ, सेल्समॅनपासून ते ऑनलाईन टीमपर्यंत हर एक लँग्वेजचे पर्सन आपल्या इथे भेटून जातं. तर तुम्ही मॅसेज जर केला तुम्हाला कुठलं कलेक्शन पाहायचं आहे, ते कलेक्शन जर तुम्ही सांगितलात ना, ते कलेक्शन तुम्हाला पी डी एफमध्ये पाठवून दिलं जातं आणि तुम्ही सिलेक्शन करून तुम्हाला रि-, वापस फॉरवर्ड करावं लागेल. मग फॉरवर्ड केल्यावरती त्यांनी तुम्हाला बिल केलं जाईल की तुमचं बिल एवढं एवढं तुमचं बिल झालेलं आहे. मग त्या अकॉर्डिंगली जेव्हा तुमचा, अ, पैशाचा म्हणजे अमाऊंटचा ट्रान्झॅक्शन तुमचं कंप्लीट होईल ना, त्यावेळेसच तुमचा जे स्टॉक आहे ते डिस्पॅच होणार आहे. डिस्पॅच झाल्यावरती आपल्या सिटीपर्यंत येण्याची जी, अ, टायमिंग आहे किंवा ती वेळ आहे कितीपर्यंत येईल ते तुम्हाला सांगण्यात येईल. म्हणजे प्रत्येकाचं जे ड्युरेशन असतं ना पिरियड, ते वेगवेगळं असतं. जसं की समजून घ्या साऊथ जर तुम्ही हैदराबादमध्ये असेल किंवा ए पी गुंटूरमध्ये असाल तर तुम्हाला सात आठ दिवस लागेल, अ, किंवा तुम्ही महाराष्ट्रामध्ये असाल, पुणेमध्ये, मुंबईमध्ये, तर तुम्हाला मिनिमम जे आहे ते पाच सहा दिवस लागेल. म्हणजे अकॉर्डिंग असते की तुम्ही कुठल्या सिटीमध्ये तुम्ही राहता, त्या सिटी अकॉर्डिंग तुम्हाला तुमच्या ड्युरेशन पिरियड सांगितलं जाईल. तर हे जे तुम्ही ब्लाऊज पाहते हे तुम्हाला सेपरेटली ब्लाऊज येतोय, सोबत ह्याच्यामध्ये देखील तुम्हाला अशाच प्रकारचा एक, अ, डिझाईन पॅटर्न तुम्हाला दिसतोय. हा फ्रंट राहणार आहे, तो बॅक राहणार आहे, तुम्ही पाहू शकता.
तर ऑनलाईन ऑर्डरची तर मी तुम्हाला एक छोटीशी गती मी तुम्हाला सांगितलेलीच आहे की कशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता आणि तुमच्या सिटीपर्यंत यायचं जो प्रॉपरली टायमिंग आहे, वेळ आहे, कशा पद्धतीने होणार आहे ते तुम्हाला कम्प्लिटली मी सांगितलेलीच आहे. तर अशा अ, साधारणपणे तुम्ही इझिली घरी बसून ऑनलाईन ऑर्डर तुम्ही देऊ शकता. फक्त करायचं काय आहे तुम्हाला, जसं की ऑनलाईन ऑर्डर देण्या इतकं तुम्हाला अजून काहीही अ, विचार करायचे आहे किंवा अजून काहीही क्वेश्चन्स असतील, तुम्ही स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट तर करू शकता. अजून काही माझ्या थ्रू जर तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा, मी नक्कीच ते तुम्हाला व्हिडिओमार्फत कळवून देईन. तर मित्रांनो, कॉन्सेप्ट कसा वाटला नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी आपल्याला मिळते नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.